नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र 29वी आणि कथा ऐकणार आहोत, मोठा होण्यासाठी चोरी. आमच्या गावापासून थोड्या अंतरावर लाटवण नावाचं गाव आहे. तेथील कोणी बळवंतराव फडके होते. ते वडिलांकडे नेहमी येत. ते फार साधे भोळे होते. आम्हा मुलांशी ते प्रेमानं गप्पा मारीत. मी त्यांच्या हातातील अंगठीशीही कधी कधी खेळत असे. एकदा मी दापोलीहून घरी आलो होतो आणि त्याचवेळी बळवंतराव व दुसरे पाहुणे घरी आले होते. दापोलीत मला वाचनाचा नाद लागला होता, पण चांगली पुस्तकं मिळत नसत. त्यावेळी स्वामी रामतीर्थ यांच्या चरित्राचे खंड प्रसिद्ध होऊ लागले होते. त्यातील तेजस्वी सोज्वळ सावेश भाषा मला फार आवडे. ते भाग आपण विकत घ्यावेत असं मला वाटे, पण पैसे कुठून आणणार? आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात बऱ्याच नोटा मी पाहिल्या होत्या. त्यातील एक लांबवावी असं मी ठरवलं आणि तसं केलं सुद्धा. दुसऱ्याचे पैसे चोरणं पाप होतं, पण हे पाप करून पुस्तक वाचण्याचं पुण्य मिळवावं असं मला वाटलं. पाहुणे जायला निघाले. त्यांनी खिशातील नोटा मोजल्या. एक नोट कमी आढळली. त्यांनी वडिलांना विचारलं. वडिलांनी मला विचारलं, म्हणाले, श्याम, तू नाही ना घेतलीस? घेतली असशील तर सांग. मी काहीच न बोलता घरात आईपाशी जाऊन गप्पा मारत बसलो. मी म्हणालो, आई, मी मोठा होईन, पुष्कळ शिकेन, तुला सुखात ठेवीन. आई म्हणाली, शिक, पण आधी चांगला हो, कारण शिकलेले लोक बिघडतात रे. तू मोठा नाही झालास ना तरी चालेल, पण तू गुणी हो. तेवढ्यात वडिलांनी मला पुन्हा बोलावलं. विचारलं, खरंच नाही ना रे घेतलेस? त्यावर आई म्हणाली, श्याम नाही हो घ्यायचा, नाही ना रे घेतलेस? आईचा माझ्यावर केवढा विश्वास होता. आधी घेणार नाही आणि घेतलं तर कबूल करील. आईच्या शब्दांनी मी रडायलाच लागलो. आईजवळ गेलो आणि म्हणालो, आई, मीच घेतले ग पैसे, ही घे ती नोट. माझ्याच्यानं बोलवेना. आईला वाईट वाटलं. म्हणाली, श्याम, पुन्हा असं करू नकोस, ही चोरी शेवटचीच. बळवंतरावनी माझं कौतुक केलं, मला रुपाई दिला. मी तो आईकडे दिला. आईनं विचारलं, अरे कशासाठी पैसे चोरलास? मी रडत म्हणालो, पुस्तकं घेण्यासाठी, ती वाचून मोठं होण्यासाठी. आई म्हणाली, अरे पहिली तू चोरी कधी करू नये म्हणून वाचलंस आणि ते अजूनही शिकला नाहीस, मग आणखी पुस्तकं कशाला? आचरण हेच ज्ञान मी शिकलो. बालमित्रांनो, या कथेतून तुम्हाला नेमकं काय कळालं बरं? आपण जे वाचतो, ऐकतो, समजून घेतो ते आचरणात आणणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला मिळालेल्या डिग्र्या, पदव्या ह्या खूप जरी असल्या आणि तुम्ही आचरणामध्ये कच्चे असाल तर तुम्ही कोणत्याही कामाचे नाहीत. तुमच्याकडं पदव्या कमी असल्या तरीही चालतील, परंतु तुम्ही गुणी आणि सज्जन असणं खूप महत्त्वाचं असतं.
कळालं ना मुलांना तुम्हाला कसं वागायचं आहे ते? तरच तुम्ही सुजाण नागरिक म्हणून काम करू शकाल. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.